वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है।
नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आपण भोयता गावातील काही विद्यार्थ्यांसोबत इथं आहोत ज्यांनी महाविस्तार याबाबत चांगलं काम केलेलं आहे. माझ्यासोबत या गावातील यश आहे. यश, आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव यश गणेश चौधरी आहे.
बर, आणि तुला काय माहिती आहे या महाविस्तार याबद्दल?
महाविस्तार ॲप्स हे म्हणजे आपल्याला शेतीची माहिती सांगते, काही फवारणी गिवारणी करायची असली याची माहिती देते.
बर
आता माझ्यापाशी ह्या ॲप्स डाउनलोड करलाय मी.
बर
फवारणी जर करायची असली तर मी त्याच्यावरून पाहून करतो. समजा आपल्याला हवामानाची माहिती सांगते, केव्हा पाणी येते केव्हा हे येते, याची माहिती आपला महाविस्तार ॲपहून कळते.
बर बर, विषय यश, तू कोणत्या वर्गात आहे?
मी बारावीत आहे यंदा.
बर, आणि तुझ्याकडे शेती किती आहे?
शेतीत अकरा एकर आहे.
बर, तू शेतीमधले कामं करत असतं का?
हो, शेतीमध्ये कामे करतो.
कोणकोणते कामं करताय?
फवारणी करतो, ड्रिचिंग करतो, तणनाशक फवारणी.
बर बर, आणि ट्रॅक्टर पण चालवतं?
हो, ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर पण स्वतः चालवतं.
हो,
मोबाईल तुझ्याजवळ आहे का वडिलांजवळ आहे?
मोबाईल वडिलापाशी.
बर, त्यामध्ये काय स्पेसिफिक काय असं केलं ज्याच्यामुळे फायदा झाला किंवा वडिलांना सांगितलं, काय सांगणार, काय त्यातली माहिती बघितली?
त्यातनी माहिती समजा आपल्याला ते सांगते, हे फवारणी करा, अशी अशी करा, समजा कीटकनाशक या दिवसांनी करा, ही अशी माहिती सांगते ॲप.
हा बर
अशी ही मी वडिलाला सांगितली समजा त्याला.
बर, म्हणजे वडिलांना आता तू शेतीचे शाळा शिकत असताना इतर माहिती सुद्धा सांगू शकते.
देतोय
म्हणजे दररोज घरी आला तर कदाचित आतापर्यंत वडील म्हणत असतील की आता मोबाईल घेऊ नको, आता मोबाईल घे.
मोबाईल घे, हा माहिती सांग काय फवारणी करायची ते करायची
हा, म्हणजे आज एखादा चॅप्टर त्या विस्तार त्याच्यामधला पहा, तुरीबद्दलचं एक चॅप्टर वाच किंवा हरभऱ्याबद्दलचं वाच किंवा चियाबद्दलचं वाच आणि मला सांग, आणि प्रत्येकापर्यंत जाऊ शकते.
पहा. हो, मला
तुझं नाव काय म्हटलं पूर्ण?
साई सुनील पुरी. माझं नाव साई सुनील पुरी. त्या ॲपद्वारे आपण बाजारभाव मिळ घरबसल्या पाहू शकतो आणि कुठे आपल्याला जाण्याची आवश्यकता नाही. त्या कोणाकोणाला आपलं बाजारभाव माहीत नाही पडत, जे जेव्हापर्यंत मार्केटमध्ये जात नाही तेव्हापर्यंत बाजारभाव माहीत पडू शकत नाही. त्या ॲपद्वारे आपण घरी बसल्या बाजारभाव माहिती पाहू शकतो आणि बाजारातले सोयाबीन, तूर, उडीद, मूग याचे भाव पण घरी बसल्या पाहू शकतो.
खूप छान. ही जी ऍप आहे ना, तुला शेती शास्त्रातला, म्हणजे तू शाळा शिकत असेल पुढे काही करणार, असं नाही की हे शिकलं म्हणजे शेतीच करावं लागते, परंतु ही जर माहिती आता घरी दररोज पाच मिनिटं दहा मिनिटं जर त्या ऍप मध्ये गेला, जे आपल्या भागात पीक आहे त्याची माहिती घेतली आणि बाकीचे जे मोठे लोक आहेत सगळे त्यांना जर सांगत राहिले की आज सोयाबीनचे भाव हे राहणार आहेत, आज याचे भाव हे राहणार आहे, किंवा या पिकावर आता हे फवारणी करायला पाहिजे, हवामान पुढचं असं राहणार आहे, तर तू गावातला कोण बनशील?
चांगला.
तज्ञ.
कॅप्टन.
तज्ञ बनेल ना, कॅप्टन बनेल. किंवा ही माहिती आज आपण पाहत नाही, त्याचा वापर करत नाही. तर मला माझी अशी विनंती आहे की साई तू या गावातला तज्ञ बनला पाहिजे, की साई चालला तर चार शेतकरी जवळ आले पाहिजे की साई उद्याचं वातावरण कसं राहणार आहे, उद्या तुरीवर कोणती कीड येणार आहे, समोर काय घडणार आहे हे सुद्धा अंदाज ते देते आणि काय फवारायचं हे पण सांगते. प्रमाण पण अनेक लोकांना माहित नसतं. तू आता जर यांना विचारलं ना की तुरीवर कोणतं औषध मारलं आणि त्याचं किती प्रमाण असते मारायचं, तर मोठ्या शेतकऱ्यांना सांगता येणार नाही, कारण लक्षातच राहत नाही, अभ्यास केला नाही. पण तुझ्यासारखा माणूस काय करू शकतो की त्यात पाहू शकतो. तू आता स्वतः फवारणी करतो तर पाहू शकतो आणि स्वतः तेवढं फवारू शकतोय.
हो,
आणि एकदा जर पाहिलं आणि जर फवारलं तर पुढे काय होईल?
फायदा होईल.
फायदा होईल आणि तू कधीच विसरणार नाही.
विचार
आणि कोणी रस्त्याने भेटला तर जसं एखादा कृषी अधिकारी बोलतो तर त्याप्रमाणे तुम्ही बोलू शकता. तर तुम्ही दोघे जण चांगल्या प्रकारे शेती क्षेत्रातले तज्ञ बनावे यासाठी शुभेच्छा.